नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 4 जून 2025, दुपारचे वाजलेले आहे 4. आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दुपारचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, जर आजची आवक जर बघितली तर दोन लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या होत्या आणि दीड लाईन पिकअपची लागलेली, म्हणजे आज पण 450पर्यंतची आवक होती. काही ट्रॅक्टरांचे लिलाव झालेले तर काहींचे चालू आहे. आता बघूया कसे आहे आजचे बाजारभाव. काय भाव गेला हो? किती? 1325, 1325 rupees. Super quality 1325 गेलेला आहे. ड्राय माल आहे. बघू पुढं काय भाव गेला हा? का 1400, 1400 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, साईज पण चांगली, कलर पण चांगला आहे. चोपडा माल आहे, डबल पत्तीमध्ये कलर बघू शकता. सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले काका हे? 2025. बरं, 2025 गेलेले. कुठला आहे माल? वरखेडा. कोणतं बियाणं हो? बरं, 2025 गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल एकदम. 2025. साईज बघू शकता. गेले हो?
1400.
1400. बरं, कुठला आहे माल?
तुम्हाला असते तुम्हाला.
स्वस्त तुम्हाला. 1400.
60 रुपये.
1460. बरं, 1460 गेलेले. 1460 rupees. बघू पुढं काय भाव जायले गोल्टी? 1600. 1600 गेलेले का? मीडियम साईज आहे. 1600 गेलेले.
1600.
बरं, 1600. मीडियम साईज आहे पण ड्राय एकदम, चोपडा आहे. 1600 गेलेले. बघू पुढं गेले.
850.
850. बरं, रिजेक्शन आहे. 850 गेलेले. गेले हो. 1700. कुठला आहे माल? कुठला आहे माल?
खेरवाडी.
खेरवाडे. 1700. कोणतं बियाणं?
बियाणं आपलं घरगुतीच आहे.
काय भाव गेले हो? 1100 गेलेले. हलकासा डॅमेज आहे. 1100 गेलेले. बघू पुढं काय भाव गेले हो? 1670 गेलेला आहे. 1670 rupees. Super quality, dry माल एकदम. बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कोणतं बियाणं आहे?
प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबी. काय भाव गेले?
2200 रुपये.
2200 का? बरं, 2200 गेलेले. कुठला आहे माल? कडक सुक्यानाचा माल आहे. 2200 रुपये गेलेला. पावती बघू शकता. 2200 rupees. गुलाबी प्रसादचं बियाणं का?
प्रसाद गुलाबी.
किती माल आहे टोटल?
मला आहे ना अजून 10-12 ट्रॅक्टर आहे.
साठवायचे का सर्व काढायचे?
साठवलेले आहे ते चाळीमध्ये.
हां हां बरं, 2200 रुपये गेलेले आहे.
आता चाललंय थोडं थोडं विकायचे काम.
Super quality.
हो गेले काका हे कांदे?
1580.
1580. कुठला आहे मला आपला?
चिंचखेडचा.
चिंचखेडचा का? कोणतं बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. 1580. सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. 1580 गेले हो. किती? 11.25. बरं, 1125 गेलेले, बघू शकता. काय भाव गेले आपले? 1950. 1950 गेलेले. 1950 rupees. कुठला आहे माल? अंबापूर. बरं, 1950. कोणतं बियाणं होतं हो?
कोणता दाजी?
बियाणं?
प्रेरणा.
प्रेरणा का? प्रेरणा बियाण्याचा कांदा आहे. 1950 गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, 1950, 1961. काय भाव जाईल हो?
काय 1750 एवढं नुकसान होऊन काय
1750 का? कुठला आहे माल? ओले झाले ते पावसाने.
मग चिंचखेडचा आहे.
कुठला आहे माल? चिंचखेड. काय?
चार ट्रॅक्टर मालाचं नुकसान होईल.
चार ट्रॅक्टर का? 1750 गेले का आता?
आता 1750. एवढा माल निघाला 10-12 ट्रॅक्टर.
फक्त का?
ह.
किती वावरात?
ते 4 एकर मध्ये एवढा उपटला, बाकीचा गेला वाल्ला गेला वाळाला वाल.
4 एकर मध्ये. हा, बाकीचा पावसाने ओला झाला. काय भाव गेले हो? 725. 725. कुठला आहे माल?
आंबावरखड.
आंबावर खड. 725 गेलेले. पावसाने ओले झाले ते का? बर. किती माल होता?
जवळजवळ तो 3 एकर.
3 एकर. किती ओला झाला?
पूरच.
पूर्ण? बापरे, 3 एकरचा माल ओला झाला. बघू शकता. 700 रुपये गेले का?
725.
725. बरं, 3 एकर माल होता, पूर्ण ओला झाला मागच्या पावसाने. गेले हो?
700 रुपये.
700 रुपये. कुठला आहे माल?
500 रुपये.
पाचोरेवाडी. हो. गेले दादा? 1125. कुठला आहे माल? खेडगाव. 1125 गेलेले. आपले किती गेले हो?
1060.
1060. बर, 1060 गेलेले. ओले झाले ते काय?
वल्ले वल्ले.
कुठले?
खेडगाव.
खेडगाव. बर,
हे जलद कांदे त्याला काय
<laughs> 1060 गेलेले. काय भाव गेले काका? काय भाव गेले कांदे? 1414. कुठला आहे माल? गोलठाण. बियाणं कोणतं होतं याचं?
यांना
गेले गोल्टी. काय भाव गेले? किती? 670. हा दे. काय भाव गेले हो?
360 रुपये.
360. बर. हा दे. काय भाव गेले दादा हे? 351. बर, 351.
ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 55-60 साईज आहे. काय भाव गेले काका हे?
2266.
2266. कुठला आहे माल? बोराळे. कोणतं बियाणं होतं? रेड फोर का? बर, रेड फोरचं बियाणं आहे. पावती बघू शकता. 2266, ₹2266. 2266. सुपर क्वालिटीचा माल आहे. कलर बघू शकता, साईज पण चांगली. हो गेले हो 700. गोल्टी 700 रुपये. काय भाव गेले हो? 1465. कुठला आहे माल? जोपूळ. 1465, ₹1465. बघू पुढं. काय भाव गेले हो आपले? काय भाव गेले?
1813, 1813.
1813. कुठला आहे माल?
लोखंड.
लोखंडेवाडी. बरं, 1813, ₹1813. Super quality एकदम, चोपडा आहे माल. कोणतं बियाणं होतं दादा हे?
शांती.
शांती. बर, शांती बियाण्याचा कांदा आहे. खाद आहे. काय भाव गेली हो खाद?
250 रुपये.
250 रुपये का?
पावती.
बरं, 250 रुपये खाद गेलेली आहे.
युट्यूबला ते टाकी दादा, आमचे फोटो घे. आमचे फोटो घ्या चांगले.
मग पावसानं ओले झाले ते का? पावसानं ओले झाले ते?
पुरात घुसेल आता त्याच्या.
कुठले?
वडणार बाहेर हो.
वडनेर भैरव का? बरं, 250 रुपये गेलेले, पावसाने ओले झालेले होते. सुपर क्वालिटी आहे, ड्राय माल आहे एकदम. साईज बघू शकता, 55-60ची साईज आहे. काय भाव गेले हो?
1691 रुपये.
1691. कुठले माल?
पालखेड मिरची.
पालखेड मिरची, 1691. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती का? 1691. किती माल आहे टोटल?
माल संपला आता शेवटचा ट्रॅक्टर होता.
संपला का? बर, 1691. काय भाव गेले हो हे? 1825. कुठला आहे माल? सेलू. 1825, ₹1825. Super क्वालिटीचा माल आहे. कोणतं बियाणं आहे हो? घरचं आहे का? 1825 गेलेले. काय भाव गेले हो? 1000. 1000 रुपये. मीडियम साईज आहे, 1000 रुपये. काय भाव गेले दादा हे? 350 गेलेले. रिजेक्शन आहे, 350. ड्राय माल आहे, बघू शकता. सुपर क्वालिटी, साईज बघू शकता. साईज 55-60ची आहे. काय भाव गेले दादा हे?
1880.
1880. कुठला आहे माल दादा?
गोकुळ पाटील बाबांकडे.
जोपूळ का? 1880, ₹1880.
हा.
कोणतं बियाणं आहे हो?
आपलं एलोरा आहे.
येलोरच आहे का? बरं, किती माल आहे टोटल?
आता तीन ट्रॅक्टर आहे.
तीन ट्रॅक्टर. लगेच काढायचे का साठवायचे काही?
साठवेले, पण आता काढून घेतो.
बरं, काय भाव गेले हो हे?
1806. कुठला आहे माल? नारायण टिंबे. 1806 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, 50-55 साईज आहे. 1806, 1806 ना? बरं, 1806 रुपीज. कोणतं बियाणं आहे हो हे?
हे घरगुती ते.
घरगुती. बरं, 1806. बघू पुढं. खाद आहे. काय भाव गेली खाद? 270. बरं, काय भाव गेले हो हे कांदे? 1145. कुठला आहे माल? शिंदवड. 1145 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? बियाणं घरचं.
घरगुती.
1145. काय भाव गेले काका हे? किती? 1415. 1415, 1415 rupees. 1415. पावती बघू शकता, 1415. कुठला आहे माल?
कोकणात.
कोकणगाव. बरं, कोणतं बियाणं आहे हो?
त्यांनी सांगते ना.
बरं, 1415.